या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय गोपाळांचं वर्णन करतायत. ऐका दादा, तुमच्या मनामध्ये एक असा एक प्रश्न येऊ शकतो. तुम्ही मला म्हणणार, महाराज वर्णन करण्यासाठी समकालीन मनुष्य लागतोय, तेव्हाच यथार्थ वर्णन होऊ शकतं. तुकोबारायांचा अवतार पाहिला तर तुकोबारायांचा अवतार नंतर आहे, अगोदर गोपाळांचा अवतार आहे. मग तुकोबाराय गोपाळांचं वर्णन कसं काय करणार? ऐका दादा, ज्या ज्या वेळेस माझ्या भगवान परमात्म्याने या ठिकाणी अवतार धारण केला ना, त्या त्यावेळेस सर्व संत देवाबरोबर होते. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. ज्या ज्या वेळेस माझ्या भगवान परमात्म्याने अवतार धारण केला त्या त्यावेळेस सर्व संत देवाबरोबर होते. कृष्ण भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये अवतार धारण केल्यानंतर जे सवंगडी जे गोपाळ होते ना, ते सर्व संतच होते. त्या अवस्थेमध्ये असताना माझ्या भगवान परमात्म्याने गोपाळांना म्हणावं, ए गोपाळांनो, आज मी तुम्हाला पोट भरून देणार. मग एक काम करा, माझ्या पाठीमागं या, याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे. अरे बाबा आलात ना, मी तुम्हाला आज पोट भरून देणार. आजे देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी. भगवान परमात्मा आपल्याला पोट भरून देणार. म्हणून काही काही गोपाळ उड्या मारायला लागले, काही काही नाचायला लागले. देवाने सांगितलं, ए थांबा रे, मी तुम्हाला पोट भरून देणार, ते काय माझ्या घरचं नाही. मग आपल्याला चोरी करायची, चोरी करण्यासाठी असं उड्या मारून चालेल का? चोरीचा मामला कसं जावं लागेल? हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. अरे बाबा हळूहळू चला रे, दबक्या पावलानं चला, कोणी कोणाशी बोलू नका. चला आपल्याला चोरी करायला जायचंय. चोरी करायला जायचं म्हटल्यानंतर देवाला दोन चार गोपाळांनी पुढे जाऊ दिलं दादा. आणि दोन चार गोपाळ देवाच्या पाठीमागं थांबले आणि ते गोपाळ चर्चा करायला लागले, हा आपल्याला घेऊन जाईल, आपल्याला पोट भरून देताना देता याच्यावर विश्वास ठेवायचा नाही का, हे मोठ्याचं लेकरू आहे. त्यावेळेचे आमदार म्हणजे आमचे नंदबाबा होते बरं का. काय, त्यावेळेचे आमदार म्हणजे आमचे नंदबाबा होते, ज्याच्याकडे भरपूर गाई, त्यावेळेचा तो मनुष्य श्रीमंत समजला जात होता. हे मोठ्याचं लेकरू हे आपल्याला पोट भरून देत न देत, काहीतरी नाश्ता करून घेतलेला बरा, किंवा आपल्याबरोबर काहीतरी शिजोरी घेतलेली बरी. कीर्तनकाराचा काय भरोसा, आता 1 वाजता सोडतो का 2 वाजता सोडतो काय? ऐका दादा, ज्यावेळेस माझ्या भगवान परमात्म्याने गोपाळांच्या हातामध्ये पोकळ घाटे पाहिले ना, त्यावेळेस सांगितलं, तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे.
त्याच्यानं पोट भरू नका. एक काम करा, माझ्या पाठीमागं या. आला तर आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगावरती काही चिंतन मांडण्याच्या अगोदर छोटासा अल्पसा थोडासा परिहार द्यायचा तो असं वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. या न्यायाने अखिल कोट ब्रह्मणा श्री गुणेश्वर संपन्न भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने ज्ञान्यांचे राजे, योग्यांचे माऊली, साधकांचे मायबाप, विश्व माऊली ज्ञानोबाराय गोस्वामी जगद्गुरु तुकोबाराय, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, वैकुंठवासी गुरुवरे मोठे बाबा आदी करून सर्व गुरुवर्यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेले आपल्या श्रीक्षेत्र वरखेडे या नगरीमध्ये, या नगरामध्ये, या गावामध्ये दरवर्षाप्रमाणे ऐका दादा, थोडा मोठ्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेले आपली ही वरखेडी नगरी आणि या नगरीमध्ये चालत असलेला आपला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह, तसं या ठिकाणी शिवमहापुराण कथा ज्यांच्या अमृतमयी वाणीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शिवमहापुराण कथा श्रवण केली. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवशाहीर श्री हरी भक्तपरायण आमचे गोपालजी महाराज चिमठाणेकर यांच्या अमृतमयी वाणीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी katha श्रवण केली. ऐका दादा, आज ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आणि ज्यांच्या स्मरणार्थाने आजची कीर्तनाची सेवा या ठिकाणी संपन्न होते, कैलासवासी श्री हरिभक्तपरायण प्रेम भाऊसाहेब दादा भाऊ पाटील यांच्या स्मरणार्थाने आजची चिंतनाची सेवा ठिकाणी समर्पित होते. ज्यांच्याकडे आजचं कीर्तन सेवेचं यजमानपद आहे, आपल्या गावातले भूमिपुत्र आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे भाऊसाहेब दादा भाऊ पाटील यांच्याकडे आजचं कीर्तन सेवेचं यजमानपद आहे. आणि पहा, योगायोग जवळजवळ 12 ते 15 वर्ष या ठिकाणी लोटले गेले. 12-15 वर्षानंतर बरं का आबा, 12-15 वर्षानंतर हा योग जुळून आला आणि या गावामध्ये कीर्तनाची सेवा मला प्राप्त झाली. दादा ऐका, माझी अत्यंत सर्वेच मंडळी जिवलग आहे, काय सर्वेच मंडळी त्यांची जिवलग आहे, ज्यांच्या संपर्काच्या माध्यमातून आजची कीर्तनाची सेवा माझ्यापर्यंत पोहोच झाली. श्री हरिभक्तवर आमचे सुदाम आबा असतील, श्री हरिभक्तवर आमचे भगवान आबा असतील, आमचे अभिमन तात्या असतील, लोटन बापू असतील, विष्णुनाना असतील, आमचे राजू बापू असतील, पिंटू दादा असतील आणि आदरणीय आमचे बापूजी मराठे असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून, कार्यकर्ते मंडळींच्या माध्यमातून आजची चिंतनाची सेवा मजपर्यंत पोहोच झाली. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपसले सर्व ज्ञानवंत गुणवंत महाराज मंडळी, त्याच्यामध्ये आमचे गायनाचार्य संगीत विशारद श्री हरिभक्त आमचे चेतनजी महाराज भोपालकर या ठिकाणी आहेत. इकडं ऑर्गन वाजवण्यासाठी आमचे चेतनजी महाराज उंदीरखेडेकर या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये गायनाचार्य आमचे अजय महाराज नरढाणेकर या ठिकाणी आहेत. माझ्याबरोबर आलेले आमचे धर्मदास महाराज असतील, सर्वच गावातले भजनी मंडळ, बालगोपाल भजनी मंडळ, इकडे सर्वच भजनी मंडळ, पंचक्रोशीमधून आलेले सर्व भजनी मंडळ. नारदाच्या गादीवरनं सांगतो, माझ्या अंतःकरणातले भजनी मंडळ म्हणजे माझे वरखेडी गावाचे भजनी मंडळ सदस्य दादा. काय सर्वच माझे जीवलग भजनी मंडळ सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंग वाजवण्यासाठी मृदंगाचे महामेरू श्री हरिभक्त आमचे रोहित महाराज या ठिकाणी आहेत. आज कीर्तनासाठी उपस्थिती लाभली महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंग वादक श्री हरिभक्त आमचे श्यामजी महाराज या ठिकाणी आहेत. आज माझ्या कीर्तनासाठी उपस्थित असले आमचे विणेकरी महाराज असतील. आणि अत्यंत गोड साऊंड आहे, माणूस गोड, साऊंड गोड, एकच नंबर वातावरण. काय हो, इकडे व्हिडिओ कॅसेट चालू आहे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आज माझ्या कीर्तनासाठी आपल्या गावातले पंचकृषीमधनं आलेले सर्व भाविक वारकरी मंडळी असतील, त्याच्यामध्ये आमचे नवलनगरवरून आमचे डॉक्टर साहेब असतील, आमचे RK Patil असतील, आमचे माडीज गावाचे आमचे आदरणीय श्री भक्तपरायण सुंदर हार्मोनियम वाजवतात, ज्यांचा गोड आवाज आहे, आमचे धनराजजी बापूजी या ठिकाणी आहेत, आदरणीय आमचे दादासुद्धा या ठिकाणी आहेत. आणि सर्वच मंडळी परिचित अपरिचित सुपरिचित सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. तुम्हा सर्वांचे नावं मला माहिती नाहीत बरं का. काय ऐका ऐका दादा, जगद्गुरु तुकोबारायांच्या शब्दामध्ये जर सांगायचं ठरलं, मस्त गये पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, समस्त वारकरी संत मायाबापांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या सेवेला पूर्णविराम. झोपले काय, माझ्या सेवेला प्रारंभ करतो. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ऐका दादा, अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये आजची कीर्तनाची सेवा या ठिकाणी संपन्न होते. वरखेडेकर मंडळी, सर्वच मंडळी माझे जीवलग आहेत बरं का. या गावातले असतील, पलीकडच्या गावाचे असतील, माझे सर्वच मंडळी जीवलग आहेत. कोणाकोणाचं नाव घ्यावं, कोणाकोणाचं सोडावं असं झालेले का. या गावामध्ये अगोदर मी 60-65 वर्षापूर्वी येऊन गेलेलो आहे. तुम्ही म्हणणार महाराज तुमचं वय नाही हो, बोलता काय. ऐका दादा, एक ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर या गावामध्ये मी गायनाची सेवा केली आणि आमच्या नानांकडे कीर्तनाची सेवा सुद्धा तिकडे सप्ताहात झालेली आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
भरपूर बदल आपल्या गावामध्ये झाला दादा. नारदाच्या गादीवरनं सांगतो, ऐका दादा, या नर्मदा मैयाचा सेवकाचा शब्द आहे. माझ्या जीवनामध्ये मी दोनदा पायी नर्मदा प्रदक्षिणा केली. किती? दोनदा. पहिली प्रदक्षिणा केले 2011ला, दुसरी प्रदक्षिणा केले 2020ला. नर्मदा मैयाची पायी प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 4 महिने लागतात. 4000 किलोमीटरची प्रदक्षिणा आहे. काय आमचे विनेकरी महाराजांनी सुद्धा या ठिकाणी प्रदक्षिणा केलेली आहे. नारदाच्या गादीवरनं सांगतो, नर्मदा मैयाचा सेवकाचा शब्द आहे दादा. ज्या ठिकाणी असं मंगलमय वातावरण असतं ना, ज्या ठिकाणी असं चैतन्यमय वातावरण असतं ना, त्या ठिकाणी एक तर संत वास करतात, नाही तर भगवंत वास करतात. काय बहिरम महाराजांचं सुद्धा वास्तव्य आहे आणि जगाच्या मालकाचं सुद्धा वास्तव्य. ज्या ठिकाणी वास्तव्य असतं त्या ठिकाणी असं चैतन्यमय वातावरण असतं. विठाला
विठाला विठाला
विठाला विठ्ठला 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 विठ्ठला.
अशा मंगलमय वातावरणामध्ये आजची कीर्तनाची सेवा या ठिकाणी संपन्न होते. ऐका दादा, जाणकार आहात तुम्ही सर्व सुज्ञात. सप्ताह 5 दिवसाचा असो, 8 दिवसाचा असो, 1 महिन्याचा असो किंवा 1 वर्षाचा असो, जोपर्यंत सप्ताहामध्ये काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताह पूर्णत्वाला प्राप्त होत नाही. मंदिराचं काम पूर्ण झालं केव्हा समजायचं? बोला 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 बोला, कळस बसल्यानंतर बरं का. नदी पूर्णत्वाला प्राप्त होते केव्हा? समुद्राला मिळाल्यानंतर. तसं सप्ताह पूर्णत्वाला प्राप्त होतो काल्याचं कीर्तन झाल्यानंतर. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
जो काला वैकुंठामध्ये मिळत नाही दादा, तो काला आपल्याला या ठिकाणी सहज प्राप्त होतोय. वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे, कवड काय काल्याचे, कवड काही काल्याचे. काला वैकुंठामध्ये नाही दादा, म्हणून तो काला आपल्या या ठिकाणी सहज प्राप्त होतोय. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी वावा जन्म आम्हा, मृत्युलोकी वावा जन्म आम्हा, काल्याची या आसे देव जडी झाले झाले माशे.
तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संता संगे. जो काला वैकुंठामध्ये दुर्लभ आहे दादा, तो काला आपल्याला या ठिकाणी सहज प्राप्त होतोय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हे पहा, एका गोष्टीचा काला होऊ शकत नाही बरं का. नुसती दही असली काला होईल? नाही होणार. नुसत्या लाह्या असल्या काला होईल? नाही होणार. दही आणि लाई यांचं एकत्रीकरण करणे म्हणजे काला. जीव आणि ब्रह्म यांचं ऐक्य करणे म्हणजे काला. आणि ए ए पोरो इकडे लक्ष द्या रे, हे पा, ए इकडे लक्ष द्या, हे पा. आपल्याला आपली आई बर का, ए इकडे लक्ष द्या, पा. आपल्याला आपली आई लहानपणी बुडून देत असते भाजी भाकरीचा, त्याला काला नाही म्हणत, त्याला आमनाकडे रद्दा म्हणतास. काय ऐका दादा, जे काल्याचे कीर्तनकार असतात ना बरं का, जे काल्याचे कीर्तनकार असतात ना ते बांधलेले असतात. कशाने? उपरण्याने नाही बरं का, काहीतरी नियमाने बांधलेले असतात. नियमाने, कोणत्या नियमाने? चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळामध्ये कृष्ण भगवान परमात्म्याने जे चरित्र केलं त्याचा फक्त उच्चार करण्यासाठी सांगितले, आचरण नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.